Hi friends, S R N V cooking चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवून घेणार आहे भरलेला वांगी. भरलेला वांगी बनवून घेण्यासाठी लागणारे साहित्य: अडीचशे ग्राम वांगी, एक चम्मच हळदी पावडर, पंच्याहत्तर ग्राम शेंगा, दोन चम्मच तिखट, थोडासा कोथिंबीर, दोन टमाटे, एक चम्मच कोथिंबीर अद्रक लसूण पेस्ट, एक चम्मच अद्रक लसूण पेस्ट. चला आता आपण शेंगाचा मसाला तयार करून घेऊया. पंच्याहत्तर ग्राम शेंगा घातलेल्या आहे मी, दोन टमाटर घातलेले आहे. आता एक चम्मच कोथिंबीर अद्रक लसूण पेस्ट घातलेला आहे. आता एक चम्मच अद्रक लसूण पेस्ट घातलेला आहे. चला आता आपण एक चम्मच हळदी पावडर घालून घेऊया. त्याच्यात दोन चम थोडासा कोथिंबीर घालून घेऊया, दोन चम्मच तिखट घालून घेऊया. आता आपल्याला चांगला बारीक मिक्सर कर मिक्सर करून घेऊया. हे बघा, बारीक मिक्सर झालेला आहे. आता आपण चांगलं वांगीमध्ये भरून घेऊया. इथे मी एका वांगीमध्ये चार कट लावलेला आहे. आता आपण शेंगाचा मसाला भरून घेऊया. बघा, मी सगळ्या वांग्यामध्ये शेंगाची चटणी भरून घेतलेला आहे. त्या प्रकारे आपण सर्व वांगीमध्ये शेंगाचा मसाला भरून घेऊया. शेंगाचा मसाला भरून घ्यायचा झालेला आहे. आता आपण भरलेल्या वांगी करून घेऊया. गॅस लावून मी कुकर चढून घेतलेले आहे. आता कुकर नॉर्मल गरम झाल्यावर आपण त्याच्यामध्ये तीन चम्मच तेल घालून घेऊया.
बघा, कुकर नॉर्मल गरम झालेला आहे. इथे मी तीन चम्मच कुकरमध्ये तेल घालून घेते. बघा, मी तीन चम्मच तेल घातलेले आहे. आता तेल नॉर्मल गरम होईपर्यंत आपण थांबून घेऊया. बघा, तेल नॉर्मल गरम झालेलं आहे. आता आपण भरलेलं वांगी त्याच्यामध्ये सोडून घेऊया. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हे बघा, तेलामध्ये सर्व वांगी सोडून घेतलेले आहे. आता आपण चांगलं परतून घेऊया. बघा, मी वांगी परतून घेतलेले आहे, चांगलं मिक्स करून घेतलेले आहे. आता आपण वांगी थोडंसं गॅस बारीक करून आणि ढक्कन झाकून वाफेला ठेवून घेऊया. न पाणी घालता आपण थोडंसं वांगी तेलामध्ये वाफेला ठेवून घेतलेलं आहे, कारण की थोडंसं तेलमध्ये वांगी शिजवील. बघा, वांगी तेलामध्ये शिजलेला आहे थोडासा. बघा, एकदम थोडंसं लाल झालेलं आहे. आता आपण ते शेंगाचा मसाल्याची चटणी आहे त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून पातळ केलेले आहे, तेच आपण आता वांगीमध्ये घालून घेऊया. बघा, त्याचे मसाल्याचं पाणी मी घातलेलं आहे. आपल्याला अजून थोडं पाणी घालून घालून घ्यायचं आहे. तुम्ही पाहिजे असलं तर शेंगाचा मसाला चटणीमध्येच गॅस बारीक ठेवून त्याच्यामध्येच वाफ घेऊ शकता. नसेल तर तुम्हाला रस्सा पाहिजे असेल तर थोडंसं पाणी बी घालू शकता. बघा, मी थोडंसं पाणी घालून शिजवायला ठेवून घेतलेले आहे. बघा, वांगी एकदम छान शिजलेलं आहे, एकदम मस्त झालेलं आहे. आता आपण झाकून घेऊया. चला, आता आपण वांगी तुम्हाला घालून दाखवणार आहे. एकदम मस्त शिजलेलं आहे, एकदम मऊ झालेलं आहे वांगी.
एकदम छान बी झालेला आहे आणि एकदम छान कलर बी आलेला आहे. तुमच्या घरात एकदा नक्की करून पहा, तुम्हाला नक्कीच खूप आवडेल आणि खाल्लेला स्वाद तोंडातून जाणारच नाही. चांगला खा, स्वस्थ रहा. धन्यवाद.